नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ग्रामीण भागातील नागरिक शासकीय योजनांचा लाभ मिळावा म्हणून जिल्हा परिषदेत कामानिमित्त येत असतात. अशावेळी विभागात कोणकोणत्या शासकीय योजना आहेत याची त्यांना सविस्तर माहिती मिळत नाही. यासाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या संकल्पनेतून तसेच मिशन शंभर दिवस कार्यक्रमांतर्गत जिल्हा परिषदेत विविध विभागनिहाय क्यू आर कोड तयार करण्यात आले असून प्रत्येक विभागाच्या प्रवेशद्वारावर आपल्याला सदरचा कोड स्कॅन करून संबंधित विभागातील योजनांची माहिती हे प्राप्त करता येऊ शकते. जिल्हा परिषदेतील प्रत्येक विभागाला क्यू आर कोड देण्यात आले आहेत. यामुळे योजनांची माहिती मिळवण्यासाठी ग्रामीण भागातील नागरिकांना अडचण येणार नाही, अशी प्रतिक्रिया मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी व्यक्त केली आहे. सध्या प्रत्येकाकडे स्मार्टफोन उपलब्ध असून त्यांच्या माध्यमातून क्यू आर कोड स्कॅन करून विविध विभागांची माहिती तात्काळ मिळू शकते. त्यामुळे नागरिकांना याचा उपयोग होईल, अशी प्रतिक्रिया उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य विभाग ओमप्रकाश यादव यांनी दिली आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या उपस्थितीत राज्य शासनाला कुंभकर्णाच्या झोपेतून जागे करण्यासाठी आणि जिल्ह्यातील विविध मागण्यांसाठी शुक्रवार दिनांक अठरा एप्रिल रोजी राजाराम बापू सभागृह, जुना मोंढा रोड, पूर्णा येथे घरकुल हक्क परिषद आणि शेतकरी संपूर्ण कर्जमाफी मेळावा घेण्यात आला. माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांनी यावेळी शेतकरी संपूर्ण कर्जमुक्तीबाबत राज्य शासनावर सडकून टीका केली. प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, उपजिल्हा प्रमुख रामेश्वर जाधव, शिवहार सोनटक्के, तालुका प्रमुख उद्धव गरुड, तालुका प्रमुख विष्णुभाऊ बोकारे, संजय वाघमारे, सचिन सोनकांबळे, श्रीहरी इंगोले, विठ्ठल जोगदंड, बळीराम गुंडाळे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पाथरी तालुक्यातील मौजे तुरा येथील महिलांनी गावात सुरू असलेल्या देशी दारू विक्रीविरोधात आवाज उठवत जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे. या गावातील देशी दारू दुकान त्वरित बंद करण्यात यावे, अशी ठाम मागणी महिलांच्या वतीनं करण्यात आली आहे. मीना उत्तम तोकडे यांच्यासह असंख्य महिलांनी गावात दारू दुकान सुरू असल्यामुळे अनेक सामाजिक आणि कौटुंबिक समस्या निर्माण झाल्या आहेत. दारूच्या आहारी गेलेल्या अनेक पुरुषांमुळे घरगुती हिंसाचार वाढला आहे. त्याचा परिणाम महिला आणि मुलांवर होत आहे. गावातील वातावरण दूषित झाले असून शांतता आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनत आहे. महिलांनी यापूर्वी तक्रारी दाखल केल्या होत्या, मात्र कोणतीही ठोस कारवाई झाली नाही.
त्यामुळे आता महिलांनी थेट जिल्हाधिकारी यांना साकडे घालून हा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी केली आहे. लवकरात लवकर दारू दुकान बंद करण्यात आले नाही तर गावातील महिलांकडून तीव्र आंदोलन छेडण्यात जाईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. महिलांच्या या आंदोलनात्मक भूमिकेमुळे गावात जागरूकतेचं वातावरण झालं असून गावकरी देखील या मागणीला आता पाठिंबा देत आहेत. परभणी जिल्ह्यातील पाथरी या ठिकाणी एका व्यक्तीला बेदम मारहाण करून खून केल्यानंतर मृतदेह नगरपालिकेच्या सार्वजनिक शौचालयात टाकण्यात आल्याची घटना घडली होती. यानंतर मयताच्या नातेवाईकांनी बुधवारी पोलीस ठाण्याच्या समोर मृतदेह आणून काही वेळ ठिय्या आंदोलन केलं. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी तातडीने स्थानिक गुन्हा शाखा आणि पाथरी पोलीस ठाण्याचे पथक तयार केले. लेखी आश्वासनानंतर पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात पाच आरोपींना ताब्यात घेतलं. अनंता टोंपे यांच्या खून प्रकरणी दाखल गुन्ह्यानुसार भारत वावळे, राहुल शिंदे आणि अशोक खंडागळे या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. चौदा एप्रिलच्या दुपारी अडीच ते पंधरा एप्रिलच्या दुपारी दोन दरम्यान अनंता टोंपे यांनी उधारीचे पैसे परत दिले नाहीत म्हणून आरोपींनी त्याला बोलावून घेऊन बेदम मारहाण केली आणि मृतदेह सार्वजनिक शौचालयात टाकला होता. मयताच्या नातेवाईकांनी आरोपी अटक होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला होता. पोलीस अधीक्षकांनी आरोपींना लवकरात लवकर अटक केली जाईल असं आश्वासन दिलं होतं. तपासादरम्यान पोलिसांनी आरोपी पुण्यात असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पथकानं पुण्याच्या वाघोली परिसरातील पेट्रोल पंपावरून राहुल शिंदे आणि अशोक खंडागळे यांना अटक केली. चौकशी दरम्यान आरोपींनी आर्थिक वादातून अनंता टोंपे याला मारहाण केल्याचे कबूल केले. तसेच खून झाल्यानंतर ते पुण्याला पळून गेले. यावेळी त्यांनी अनिल बालासाहेब उफाडे हा देखील गुन्ह्यात सहभागी असल्याचे सांगितले. त्याला सुसगाव येथून अटक करण्यात आली. तसेच संजय आश्रोबा शिंदे आणि कपिल दगडोबा गवारे यांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक आर एस मुत्तीपोड, पोलीस अंमलदार मधुकर चेंगे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, फारुकी, गणेश कौटकर, पाथरी पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक महेश लांडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वामी घायवट, कापुरे, सांगळे तसेच सायबर पोलीस स्टेशनचे संतोष वावळ, बालाजी रेड्डी आणि गणेश कौटकर यांनी या गुन्ह्याचा तपास केला. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.